ज्या मुलींची Breast Size लहान आहे त्यांनी नेमके कोणत्या प्रकारचे कपडे घालावे किंवा स्वतःचं Styling कसं करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता समजा तुमची जर Breast Size थोडीशी लहान असेल पण आपण थोडंसं हेवी साईडला दिसावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे डार्क रंगाचे कपडे घालणं अवॉइड करा. आता आपण डार्क रंगांच्या कपड्यामध्ये ना आहोत त्यापेक्षा थोडेसे बारीक दिसतो. काही दिवसांपूर्वी मी ज्यांची breast हेवी आहे त्यांनी कसं Styling करायचं याबद्दलचा व्हिडिओ केला होता. त्यामध्ये मी सांगितलं होतं त्यांना की डार्क रंगाचे कपडे घाला. आता तुमची जर Breast Size लहान असेल तर तुम्हाला त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला लाईट कलरचे कपडे घालायचे आहेत. कारण जेव्हा आपण लाईट रंगाचे कपडे घालतो ना तेव्हा आपण आहोत त्यापेक्षा थोडेसे हेवी दिसतो, पण गडद रंगांच्या कपड्यांमध्ये आपण आहोत त्यापेक्षा थोडेसे बारीक दिसतो. त्यामुळे तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की तुम्ही लाईट कलरचे कपडे घालताय, जास्त गडद रंगाचे कपडे घालत नाही आहात. दुसरा मुद्दा म्हणजे हाय नेक टॉप घाला. येस, आपण जेव्हा वी नेक किंवा एकदम जे डीप नेक किंवा राऊंड गळा किंवा स्क्वेअर गळा, जे गळे मोठे असतात बेसिकली, असे गळे असलेले टॉप किंवा ड्रेसेस घालतो ना तेव्हा आपण आहोत त्यापेक्षा बारीक दिसतो आणि अशा टॉप्समध्ये आपली जी Breast Size असते ती सुद्धा लहान दिसते. पण जेव्हा आपण हाय नेक किंवा पोलो नेक घालतो ना तेव्हा आपण आहोत त्यापेक्षा थोडेसे जाडसुद्धा दिसतो, प्लस यामध्ये आपली जी Breast Size आहे ती आहे त्यापेक्षा थोडीशी जास्त दिसते किंवा थोडेसे आपण हेवी साईडला दिसतो असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे जर का समजा तुमची Breast Size लहान असेल आणि आपण थोडंसं हेवी दिसावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ऑफकोर्स हाय नेक असलेले ड्रेसेस, टॉप्स किंवा कुर्तीज किंवा ब्लाऊज घालू शकता. मोस्टली वी नेक किंवा डीप नेक घालणं अवॉइड करा. पुढचा पॉईंट असा की तुम्ही मोस्टली अशा प्रकारचे कपडे किंवा अशा प्रकारचे टॉप घाला ज्यांच्या स्लीव्जमध्ये छान डिझाईन आहे किंवा वरच्या भागात ज्यांच्या डिझाईन आहे किंवा वरचा भाग त्या टॉपचा किंवा त्या ड्रेसचा थोडासा हेवी दिसतोय. याने काय होतं, आपण हेवी आहोत किंवा तुमची जी अपर बॉडी आहे ती हेवी असल्याचा इल्युजन येतो. बेसिकली तुम्ही काय करू शकता, तुम्ही पफ स्लीव्ज घालू शकता किंवा असे स्लीव्ज घालू शकता ज्यांना फ्लेअर आहेत. हल्ली फ्लेअर स्लीव्जची खूप जास्त फॅशन आहे, त्यामुळे तुम्ही फ्लेअर किंवा रफल्स असलेले स्लीव्ज नक्की घालू शकता. याने तुमचे खांदेसुद्धा ब्रॉड दिसतात, ज्यामुळे तुम्ही हेवी आहात किंवा तुमची अपर बॉडी हेवी आहे असं इल्युजन येतं आणि ओव्हरऑल जो लुक आहे तो खूप छान दिसतो. सो तुम्हाला काय करायचं आहे, जास्त करून तुमच्या ड्रेसच्या किंवा तुमच्या टॉप्सच्या वरच्या भागात फोकस करायचा आहे. असे टॉप किंवा असे ड्रेसेस तुम्हाला घ्यायचे आहेत ज्यांच्या खांद्यावरती छान डिझाईन आहे किंवा ज्यांच्या स्लीव्जला छान पफ आहेत किंवा छान रफल्स वगैरे असलेली डिझाईन आहे.
जेणेकरून तुम्ही थोडेसे हेवी दिसाल. चौथा मुद्दा असा की तुम्ही काय करू शकता, बूट कट जीन्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता. आता बूट कट जीन्स जी असते ना ती तुमच्या गुडघ्याच्या वरती जो भाग असतो ना त्याचा तो टाईट असतो आणि गुडघ्याच्या खालनं ती जी जीन्स आहे ती लूज होत जाते. ही जी जीन्स आहे ना त्यांनी तुमची फिगर छान एक्सेंच्युएट होते, म्हणजे अजूनच छान दिसते आणि ओव्हरऑल जो लुक आहे तो सुद्धा खूप क्लासी दिसतो. त्यामुळे तुम्ही बूटकट जीन्स आणि वरती छान असा हायनेक टॉप किंवा पोलो रिब्ड टॉप जे असतात ना ते घालू शकता किंवा असा टॉप घालू शकता जो छान टाईट फिटिंगमध्ये आहे. याने काय होईल, तुमचा जो बॉडीचा शेप आहे तो अजूनच छान होईल, अजूनच एन्हान्स दिसेल आणि ओव्हरऑल लुक जो आहे तो पण सुंदर दिसेल. लास्ट आणि शेवटचा मुद्दा म्हणजे तुम्ही जी इनरवेअर घालताय, म्हणजे तुम्ही जी ब्रा घालताय त्यामध्ये तुम्ही चेंजेस करू शकता. आता मीडियम पॅडिंगच्या सुद्धा ब्रा मिळतात, त्याचसोबत हेवी पॅडिंग असलेल्या सुद्धा ब्रा मिळतात. तुम्ही मीडियम पॅडिंग असलेल्या ब्रा वापरू शकता किंवा मग हेवी पॅडिंग असलेल्या ब्रा सुद्धा वापरू शकता. मोस्टली ज्या ब्राचं पॅडिंग पातळ आहे अशा ब्रा वापरणं टाळा, हेवी पॅडिंग असलेल्या ब्रा घाला. त्याचसोबत तुम्ही पुशअप ब्रा सुद्धा नक्की वापरू शकता, कारण पुशअप ब्राने जसं ॲज अ नेम सजेस्ट त्याचं नावच आहे पुशअप ब्रा, याने तुमची जी breast साईज आहे ती थोडीशी हेवी दिसते आणि तुमची जी ओरिजिनल साईज आहे ना त्यापेक्षा एक साईज प्लस तुम्ही दिसता, म्हणजे 1 ते 2 साईज तुमची जी breast साईज आहे ती हेवी दिसते. त्यामुळे तुम्ही पुशअप ब्रामध्ये नक्की इन्व्हेस्ट करू शकता. फक्त पुशअप ब्रामध्ये काय होतं ना, त्याच्यामध्ये वायरिंग असतं जे थोडंसं अनकम्फर्टेबल होऊन जातं, त्यामुळे आपण ही जी ब्रा आहे ती रोजच्या रोज घालू नाही शकत. पण ऑफकोर्स रोजच्या रोज तुम्ही थोडीशी हेवी पॅडिंग असलेली ब्रा नक्कीच घालू शकता जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर. ऑफकोर्स या संपूर्ण व्हिडिओमध्ये ज्या मी टिप्स दिल्या त्या तुमच्या कम्फर्टवरती डिपेंड करतात. तुम्हाला जर मनातून असं वाटत असेल की बाबा आपली breast थोडीशी हेवी दिसावी किंवा आपण थोडंसं हेवी साईडला दिसावं किंवा एखाद्या ओकेजनसाठी तुम्हाला जर तसं स्वतःला कॅरी करायचं असेल तर तुम्ही या टिप्स नक्कीच फॉलो करू शकता. पण जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तरच तुम्ही या ज्या टिप्स आहेत त्या फॉलो करा. अदरवाईज you do you, तुम्हाला जे कपडे आवडतात ते तुम्ही नक्की घालू शकता. हे सगळं तुमच्या आवडीवरती आणि तुम्ही कशात जास्त कम्फर्टेबल आहात यावरती डिपेंड करतं. अशा पद्धतीने लहान breast असलेल्या मुलींनी स्वतःचं Styling कसं करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.